नमस्कार रसिक श्रोते हो, माझे साहित्य सारस्वत या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. देवा झिंजाड लिखित मेंदूची मशागत या पुस्तकातील निवडक लेखांचे सादरीकरण मी आपल्यासमोर करते आहे. रसिक श्रोते हो, खूप वेळा आपण पाहतो आपल्यामध्ये काय आंतरिक शक्ती दडलेल्या आहेत, त्याचा आपण कधी शोधच घेत नाही. इतरांच्या मतानुसार, त्यांच्या मूडनुसार आपण आपल्याला बदलवत असतो, तसंच आपण घडवत असतो. मात्र हे चुकीचं आहे. आपण स्वतः स्वअस्तित्वाचा शोध घेणे व आपल्यात दडलेल्या आंतरिक शक्ती ह्याचा शोध घेणे खूप गरजेचे आहे. हेच कसं ओळखायचं हे तुझं आहे तुजपाशी या लेखाच्या द्वारे देवा झिंजाड सरांनी अतिशय मार्मिक शब्दांमध्ये आपल्याला ते समजावून सांगितलेलं आहे. तर ऐका त्यांच्या लेखामधून तुझे आहे तुजपाशी. एका छोट्याशा आख्यायिकेमधून मी तुम्हाला खूप महत्वाची आणि फायद्याची गोष्ट सांगणार आहे. आता ही गोष्ट पूर्णपणे काल्पनिक आहे हे मला माहीत आहे, पण कल्पनाशक्तीच्या माध्यमातून आपल्याला मिळणारं शहाणपण हे काही कमी नसतं. आपण प्रत्येक गोष्टीकडं तात्विक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे, म्हणजे त्यातलं योग्य आणि आपल्यासाठी फायद्याचं काय आहे हे ओळखता येतं. कधी कधी गोष्टींमधील सर्व गोष्टी खऱ्या असतील असं नसतं, पण त्यातून शिकण्यासारखं खूप काही असतं. म्हणूनच या आख्यायिकेतून जो सकारात्मक संदेश आणि शिकवण मिळेल तेवढं आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतं. बाकीचं जे आपल्या प्रगतीसाठी किंवा विचारांसाठी आवश्यक नाही ते सोडून दिलं तरी चालेल. जेव्हा केव्हा देवांनी मनुष्य प्राण्याची निर्मिती करायची ठरवली असेल तेव्हाची ही गोष्ट आहे. देवांनी मानवाला बनवताना त्याच्या प्रत्येक गोष्टींचा फार काळजीपूर्वक विचार केलेला दिसतो. म्हणून तर ह्या पृथ्वीवर माणूस प्राणी हा सर्वश्रेष्ठ आहे आणि तो सगळ्यांवर राज्य करतोय. मानवाचा प्रत्येक अवयव बनवताना देवांनी इतकं डोकं लावलं आहे की आपण विचारही करू शकत नाही. मानवाचे सगळे अवयव बनवून झाल्यानंतर देवांना एका अत्यंत महत्वाच्या चिंतेनं ग्रासून टाकलं. त्यामुळे सगळे देव बरेच दिवस चिंतेत पडले होते. त्यावर बरंच विचार मंथनही झालं, तरी उत्तर मात्र सापडेना. तो प्रश्नच फार जटिल बनला होता. आणि तो प्रश्न होता की जगातल्या सगळ्या प्राण्यांपेक्षा माणसाला आपण सगळ्यात उजवं तर बनवलं, पण ह्या आगळ्या वेगळ्या प्राण्यापासून म्हणजेच माणसापासून शक्तीचं रहस्य दूर कसं ठेवायचं, जेणेकरून त्याच्या शक्तीचं रहस्य त्याच्या स्वतःच्या म्हणजेच माणसाच्याही हाती कधीच अन सहजासहजी लागणार नाही, माणसाला सहज अंदाज येणार नाही, असं काहीतरी केलं पाहिजे. ह्याचं उत्तर मात्र कुणालाच सापडत नव्हतं.
हे अफाट अन अचाट असं शक्तीचं रहस्य लपवण्यासाठी तसेच योग्य अन सुरक्षित जागा निश्चित करण्यासाठी देवांनी तातडीची एक विशेष सभा बोलवली. सगळे देव एकत्र जमले. चर्चा सुरू झाली. खलबत झडू लागली. वेगवेगळ्या कल्पना पुढे येऊ लागल्या. एक एक देव आपलं मत मांडू लागला. त्यातल्या एका देवानं सुचवलं की शक्तीचं हे रहस्य आपण पृथ्वीवरील सर्वात उंच अशा पर्वताच्या शिखरावर लपवून टाकू. सगळ्यांना हा पर्याय जरा बरा वाटला. मग त्यावर पुन्हा विचारमंथन सुरू झालं अन मग त्या कल्पनेवर पर्वतदेव काळजीनं म्हणाला, नाही नाही, अजिबात नको, पर्वतावर अजिबात नको. माणूस आज नाही तर उद्या कधीतरी उंच पर्वतांची शिखरे काबीज करेल, तेव्हा त्याच्या हाती हे शक्तीचं रहस्य लागण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. म्हणून पर्वताच्या उंच शिखरापेक्षा आपण हे शक्तीचं रहस्य आहे ना ते समुद्राच्या तळाशी खूप खोल जागी लपवून ठेवू. ह्या पर्यायावर सुद्धा पुन्हा चर्चा सुरू झाल्या. प्रत्येकजण आपापली मतं मांडू लागला. पण मध्येच सगळ्यांना थांबवून समुद्रदेव म्हणाला, ह्या कल्पनेमुळे काहीच फरक पडणार नाही असं मला खात्रीशीरपणे वाटतं. कारण पर्वताच्या उंच शिखरावर पोहोचू शकणारा माणूस समुद्राच्या खोल तळाशी सुद्धा पोहोचू शकणार नाही असं कधी होईल का? त्यापेक्षा सर्वात चांगली युक्ती मला सुचली आहे, ती म्हणजे आपण हे शक्तीचं रहस्य जमिनीच्या पोटात एवढं खोलवर नेऊन गाडून टाकू की एवढ्या मोठ्या विशाल पृथ्वीच्या नेमक्या कुठल्या भागात हे गाडलं आहे हे मनुष्याला कधीच कळणार नाही. सगळेजण ह्याही पर्यायाचा बारीक विचार करू लागले. तेव्हा तिथं एक शहाणा आणि जास्त अनुभवी देव बसलेला होता. अतिशय नम्रपणे एक पर्याय सुचवत तो म्हणाला, शक्तीचं रहस्य दडवून ठेवण्यासंबंधी हे जे प्रस्ताव आपण मांडत आहात त्यात कोण म्हणतोय पर्वतावर ठेवू, दुसरा एकजण म्हणतोय खोल समुद्रात नेऊ, तिसरा म्हणाला की खोल जमिनीत गाडून टाकू. पण खरंच सांगतो की ह्याने आपला मूळ उद्देश जो आहे तो कधीच साध्य होणार नाहीये. तेव्हा माझं ऐका, हे शक्तीचं रहस्य तुम्ही माणसातच लपवून ठेवा, म्हणजे त्याला ते कधीच सहजासहजी सापडणार नाही. तो देव नेमकं काय म्हणतोय हे सर्वांना नीट कळेना. तेव्हा तो अनुभवी देव फोड करून पुन्हा समजावून सांगू लागला की माणसाच्या हृदयातच हे शक्तीचं रहस्य ठेवून द्या, म्हणजे माणूस तिथं कधी पोहोचणारच नाही. त्यामुळे माणसाच्या हाती हे शक्तीचं रहस्य कधीच लागणार नाही आणि ज्याच्या हाती हे रहस्य लागेल तो माणूस शक्तिवान झाल्याशिवाय मात्र राहणार नाही. सगळ्यांना हा पर्याय युक्ती खूप खूप आवडली. सगळ्या देवांनी टाळ्या वाजवून त्याचे आभार मानले आणि हे शक्तीचं रहस्य माणसाच्या हृदयात लपून टाकलं. त्यानंतर माणूस म्हणून आपल्याला पूर्णपणे घडवून टाकलं. काय सूक्ष्म नियोजन असेल पहा ह्या सगळ्या मागं. आपल्या जीवनात जेव्हा जेव्हा आपण हतबल होतो, खचतो आणि अपयशाच्या उंबरठ्यावर पोहोचतो तेव्हा आपण बाहेरून मदतीची अपेक्षा करतो. पण त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं असतं की बाहेरून कुठलीही शक्ती येऊन आपल्याला मदत करत नाही. प्रत्येकाच्या आत एक प्रचंड शक्ती दडलेली असते, ज्याची जाणीव आपल्याला सहसा लवकर होत नाही. आपल्याला वाटतं की संकट बाहेरून आलेली आहेत, पण त्यावर मात करण्याची ताकद आपल्या आतच आहे. जेव्हा आपण आत्मपरीक्षण करतो तेव्हा त्या दडलेल्या शक्तीची जाणीव होते आणि आपण संकटांवर मात करण्यासाठी नव्या जोमानं पुन्हा सज्ज होतो. तुझा आहे तुजपाशी परी तू जागा चुकलाशी ह्या उक्तीमध्ये हेच सांगितलं आहे की सर्व काही आपल्याकडेच आहे, फक्त ते योग्य वेळेला ओळखलं पाहिजे. आपण आपल्या शक्तीची जाणीव न ठेवता संकटांमुळे घाबरून जागा चुकतो आणि त्यामुळे अपयशी होतो. आपल्याला असं वाटतं की परिस्थिती बदलायला आपल्याकडे शक्ती नाही, पण खरी शक्ती तर आपल्या आतच असते. आपल्या इच्छाशक्तीच्या, निर्धाराच्या आणि कष्टाच्या जोरावर आपण आपली परिस्थिती नक्कीच बदलवू शकतो. संकटही आपल्याला थांबवण्यासाठी येत नाही, तर आपली क्षमता अजमावण्यासाठी येतात. त्या क्षणांना सामोरं जाणं हीच खरी आपली परीक्षा असते. आपल्यामध्ये प्रचंड शक्ती आणि सामर्थ्य असतं, जे आपल्याला कधी पूर्णपणे उमगत तर कधी आपण त्याच्याकडे स्वतः दुर्लक्ष करतो. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक अनोखी शक्ती असतेच, मात्र ती शक्ती ओळखण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं, संकटांशी दोन हात करण्याची तयारी ठेवणं आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन बाळगणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्याच अंतर्मनातल्या शक्तीला ओळखू, त्याचा वापर सुरू करू, तेव्हा कुठलेही संकट आपल्याला पराभूत करू शकत नाही. त्यामुळे कोणतंही आव्हान पेलताना खचून न जाता आपण आपल्या आतच असलेल्या शक्तीवर विश्वास ठेवून निडरपणे सामोरं जाऊ शकतो. आत्मविश्वास, सकारात्मकता आणि जिद्द या तीन गोष्टींनी आपण जीवनातील कोणतीही आव्हानं सहजपणे पार करू शकतो. चला तर मग आपल्याच आत असलेल्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवूया आणि संकटांशी दोन हात करून यशस्वी होत राहूया. अगदी बरोबर. तर हा लेख तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.